आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. वंचित बहुजन आघाडीचे नेते prakash_ambedkar यांनी solapur आत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी भव्य शक्ती प्रदर्शन केले. तर यावेळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वंचित एकवटले होते. याची काही क्षणचित्रे आपण पाहणार आहोत.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.